नमस्ते मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आता ना सकाळ झालेली आहे आणि माझे पाय इतके दुखत आहेत म्हणून मी थोडीशी चालत होती. तर तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची होती मला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज तुम्हाला शांताबाईचा आवाज वेगळा वाटत असेल, हो ना? कारण जे तुम्ही रोज शांताबाईचा आवाज ऐकता ती शांताबाई वेगळी आणि आज जे व्हिडिओ बनवत आहे ती शांताबाई वेगळी. काही कारणामुळे जी रोज व्हिडिओ बनवते शांताबाई ती आज शांताबाई व्हिडिओ बनवू शकत नाही, म्हणून आज मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि अपेक्षा तर हीच आहे की तुम्हाला आवडेल आजची व्हिडिओ. जर तुम्ही आमचे खूप पहिलेचे व्हिडिओ बघणार तर अ, तिथे माझा आवाज आहे. पण हो, तुम्ही चिंता नका करू, फक्त मी आजसाठी व्हिडिओ बनवत आहे. होऊ शकते की माझ्याने काही चुकभूल होईल, कारण मी खूप वेळानंतर व्हिडिओ बनवत आहे. तर तुमचं प्रेम असू द्या, तुमचं सपोर्ट असू द्या. ठीक आहे, तर आता व्हिडिओ सुरू करूया. सोनू, ओ सोनू.
का मम्मी?
अरे बेटा, इकडे ये का.
का मम्मी, का झाला मम्मी?
बेटा, मी तुला किती वेळ सांगू, नाही रे पण नाही, हा मुलगा कधी सुधारणारच नाही.
बापा बापा बापा, का झाला तर?
हो रे, मी तुला कालच म्हटली होती का झाडांना पाणी देऊन देशील, तर दिला का तू?
अबे, मी तर विसरलो. पण आता मम्मीला का म्हणू? अ,
काही बोलशील की मीच बोलत राहू?
अरे मम्मी, तू मला एक काम दिली आणि मी नाही करणार असं होऊ शकते का? मी तर काल झाडांना भरपूर पाणी दिलं.
हे भगवान, एक तर काम नाही केलं आणि वरून तू झूट बोलत आहे. बस हाच बाकी होता. हो रे, तू का मला वेडा समजते का? जर तुला पाणी दिला असता तर हा झाड कशाला वाढला असता तर?
अ, ब- अ, ब- मम्मी, झाडच तर वेत होतं का विसरलो एक दिवस पाणी द्यावासाठी.
हा तर तसा म्हण ना, कशाला झूट बोलते माझ्यासोबत?
का मम्मी, तू एवढी झाडांची कशाला एवढी फिकर करते?
झाडांची कशाला फिकर करते? काहून रे, हे फुलांचे झाडं लावली मी तर पूजा पाठ करायसाठी कसेही होतात, नाही तर मग दुसऱ्यांच्या घरी जाऊ जाऊ मागायला लागते. त्या आता मोठ्या मेहनत मी लावली आहो झाडं, तर त्यांच्या थोडासा मला देखभालही करावं लागेल की नाही? अशी तर रोज मीच टाकते पाणी. काल थोडीशी का म्हटली मी का देऊन देशील बेटा, तर नाही.
अं, तर मम्मी आठवण नाही राहिला आता मला काही नाही माहीत, मला पहिले नाश्ता दे, बहुत भूक लागली.
का नाश्ता देऊ आता मी?
मम्मी, बढिया पैकी नाही का माझ्यासाठी अं, पोहे बनवून दे, पोहे.
मस्त मस्त गोष्ट फिरवते का तू, मस्त.
अं, झाला ना मम्मी, का एखादा वेळ विसरलो तर तू तर माझ्या मागेच लागली.
हो तर बेटा, मी एखाद्या वेळेसच तुला काम सांगितली आणि त्याच्यातही तू विसरला तर मग कावे कसा? तर फक्त उन्हात खेळायला पाहिजे. कसा गोरा गोरा दिसत होता पहिले, आता बघ ना. काम करायसाठी नाही. मम्मीनं काही काम सांगितलं तर विसरतो आम्ही, आणि मित्रानं काही बोलवलं तर बरोबर जातो आम्ही.
अबे यार, एवढ्या दिवसाची आता भडास काढून राहिली का का तर मम्मी माहीत नाही.
आपले काम बरोबर सांगेल, मम्मी मला हा बनवून दे, मम्मी मला तो बनवून दे.
मम्मी झाला ना का, सकाळी सकाळी तू लावून दिली ग माझ्या मागे, माझं पोट बहुत दुखत आहे.
पोट दुखत आहे तर जाना तर बनवशील.
मम्मी प्लीज बनवून दे ना.
ठीक आहे ठीक आहे बनवून देतो, पण पहिले जा आणि दुकानातून पोहे तर आण.
वा मम्मी तू बहुत चांगली आहेस.
हम्म, ते मला माहिती आहे. तुझ्या पप्पांनाही भूक लागली असेल, त्यांच्यासाठी बनवून टाकीन.
अजून मम्मी तू?
आता बनवत आहे तर सगळ्यांसाठीच बनवते.
ठीक आहे ठीक आहे मम्मी, लवकर पैसे दे, लवकर जातो आणि लवकर आणतो. हाश, मम्मीचा दिमाग थंड झाला, नाहीतर आज तर माझी परेडच लावलं होतं मम्मीनं.
हॅलो हॅलो, हा मित्रा बोल. अबे का म्हणते, सच्चीमध्ये का? खरोखर आज सायंकाळी कॅरम पार्टी? अरे वा वा, जयेश कडून आहे नाही तो केव्हा आला तर? असं का, तर म्हणजे उद्या जाणार आहे म्हणून द- आज करून म्हणत आहे. अरे पण मी घरी का म्हणीन तर, एक तर मी इकडे बाहेर आलो बोलावसाठी, कोणी ऐकला गिकला का नाही?
बापा बापा, यायला काय झाला, हे इकडे बाहेर येऊन कोणासोबत बोलत आहे? <laughs> हो एक काम करतो, यायला दचकवतो.
अरे तर तू बहाणा तर सांग एखादा, म्हणजे नाही का चांगला होईल ना यासाठी. अबे तर मी का म्हणतो, मी नाही का इकडून.
<laughs>
ए सोनू, का वेळा गिळा झाला का का तू सकाळी सकाळी असा कोणी दचकवते?
अरे तर तुम्ही सकाळी सकाळी लपून छुपून फोनवर बोलत दिसला तर म्हणून मग माझ्या मन झाला का मी तुम्हाला दचकवू.
अ, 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 ब- तू तू का ऐकला फोनवर? म्हणजे अ, तू काही ऐकला तर नाही ना?
हम्म, हे असे का म्हणत आहेत? अजून यांची मस्करी घेतो. अं, मी तर सब ऐकलो.
का?
अं, हो सर्व, मी मगांपासून इथंच तर उभा आहो.
बघ सोनू, तू ऐकला तर ऐकला, पण एक गोष्ट लक्षात घे, हे गोष्ट तू कोणालाच नाही सांगशील.
हम्म, आता समजला, म्हणजे काही राज आहे. पण याच्यानं मला काय मिळेल? मी तर सर्वांना सांगेन रे बाबा.
बघ सोनू, जास्तच नको वानव हं, पहिलेच सांगत आहो.
बघा, अशी धमकी द्याल तर मी तर सांगणारच आहो.
ओह सोनू बघ, अं, जर तू नाही सांगशील ना कोणालाच तर तू जो म्हणशील मी तो तुला देईन.
हं, खरंच?
अं, हो हो, पण तू कोणाला सांगशील नाही.
ठीक आहे, नाही सांगीन, पण जर तुम्ही मला शंभरवाली चॉकलेट आणून द्याल तरच.
जर तुम्ही ना आता दुपारी दोन वाजेच्या पहिले पहिले चॉकलेट नाही आणून दिला तर मग मी सगळ्यांना सांगून देईन, सगळ्यांना.
बे और शंभर रुपयाच्यावर खर्चावं लागतील. हम्म.
तर सांगा, मंजूर असेल तर सांगा, नाही तर मी आत्ता जाऊन सगळ्यांना सांगून देतो.
अ, नाही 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 नाही. मी आणून देतो ना तुला चॉकलेट आणून देतो, फक्त तू कोणाला सांगायचं नाही हा.
ठीक आहे ठीक आहे, चला आता मी निघतो.
बटा शांताराम भाऊचा पोरगा सब दिमाग खराब करून टाकलं आणि सकाळी सकाळी शंभर रुपयाचा चुनाही लावून टाकलं. आता द्या तर लागेल, नाहीतर जर हा कॅरमवाली गोष्ट सगळ्यांना सांगून देईल तर मग झाला. हो. अरे शांता, काही आहे की नाही नाश्त्यात आज? शांता.
अजी पप्पाजी, आज तर नाश्त्यात मस्त आलू पोहा आहे.
वाह, आलू पोहा. अरे तर मग केव्हा आणेल तर तुझी मम्मी? पप्पाजी सांगू का, हा काही पण सांगत आहे. म्हणजे? अजी पप्पाजी, कालच नाही का मम्मी का म्हणते का घरी पोहे संपले तर दुकानातून पोहे आण, पण मी गेलो तर दुकान बंद होता. तर मी स्वतः मम्मीला म्हणलो का मी आज जाईन ना आणीन म्हणून. तर जेव्हा घरी पोहेच नाही आहे तर मग कुठला आलू पोहा बनेल? हो रे सोनू, असाही कोणी मजाक करतात का?
अजी पप्पाजी, मी आज सकाळी दुकानात गेलो ना, आणलो. आता मम्मी बनवतच होती. का भाऊ, तुझ्यापेक्षा तर फास्ट मी आहो. तू आत्ताच उठला, मी तर किती वेळचा उठलो आहो.
अरे तर मी रात्री जागलोही होतो म्हटलो अभ्यास करायसाठी.
हम्म, राहू दे राहू दे.
बापा, हा हा झाला झाला. अरे शांता, लवकर आण नाश्ता.
हो ना जी, आता प्लेटमध्ये काढतच आहे मी.
हम्म, हा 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 हा, खुशबूही आली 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 शांता आली. बापा शांता खाली हातच आली ना?
बाप रे बाप, तिन्ही जण असे बसून गेले आहेत नाश्ता खायसाठी. आता सिजू पण नको देऊ का? एक तर ह्या सोनून लेट आणला, तो गेला आणि मी फोडणी टाकायसाठी बसली. माझी तिकडे फोडणी तेल गरम होऊन गेला, कांदे मिरच्या कापून होऊन गेले ना. हा मुलगा यायचाच होता, मग आता याच्यात माझी का गलती?
तर झाले असतील ना?
अहो तर सिजू तर द्या.
हो तर तू जा जा लवकर आण. काहून रे सोनू, तुला लवकर आणता नाही आला पोहे?
आता पप्पाजीला कसं सांगू, पण याच्यात लपवायचंही काय? सांगून देतो, बढिया मज्जा येईल. अजी पप्पाजी सांगू का, मी जात होतो तर रस्त्यात नाही का झाडी झुडपीच्या मागे अं, तो झाबरू होता फोनवर बोलत. तर मी म्हणलो हा असा लपून छुपून कोणासोबत बोलून राहिला. पण अं, मग मी म्हणलो का आता याला दचकवतो. तर मग मी हळूहळू त्याच्या जवळ गेलो ना, दचकवलो बहुत जोरात ना, तो दचकलाई. मग काय म्हणते पप्पाजी, म्हणते अं, तू काही ऐकला तर नाही म्हणते. तसा म्हटलं तर मग मला नाही का शक झाला का हा इकडे चोरी छुपके बोलत आहे, काहीतरी लपवायची गोष्ट असेल. तर मग मी म्हणलो का हो, मी सगळं सगळं ऐकलो, असता नाही का चान्स खेळलो.
हे भगवान.
अजी पप्पाजी, तो मग तो तसा करत होता तो मग ऐकत असेल.
तर मग मी त- तसा म्हटलो, तर मग म्हणते कोणाला सांगशील नको म्हणते, सांगावचं बिलकुल नाही म्हणते, तू सांगितलंस तर बघ म्हणते. तर मग मी म्हणलो का मी सांगीन. तर मग अं, का म्हणते तुला जो पाहिजे तो सांग म्हणते, मी आणून देईन म्हणते, पण तू सांगशील नको म्हणते. तर मग मी नाही का शंभर रुपयेवाली चॉकलेट मागितलो, तर म्हटलो का दोन वाजेच्या पहिले आणून देत असशील तर नाही सांगीन, नाही तर मी सगळ्यांना सांगीन. <laughs> तो तो आता घाबरून आणून देते का तर. <laughs>
सांगू का रे तुझ्या? हा बिचाराला लावलास ना शंभर रुपयाचा चुना, काय तुला माहीतही नाही आहे. हम्म पप्पाजी हा असाच करते. आता खरोखर कोणाच्याही अशा गोष्टी ऐकावा का?
बाप्पा, तर मी थोडी ना ऐकलो, मी ना तर फक्त नाटक केलो.
अरे बेटा, पण असं नाही करायचं. पप्पाजी राहू द्या, तुम्ही कोणाला समजावून राहिला.
भाऊ जास्तच्या नको करू हं.
स्वतःला तर अक्कल नाही आहे.
तू स्वतःला पाहून टाक.
हम्म झाला. पण सोनू, जर झाबरूनं आणू नाही दिलं ना चॉकलेट तर घ्यायची नाही, मी त्याला सर्व सांगून देईन बरोबर.
नाही नाही पप्पाजी, तुम्ही तसे सांगाल तर मग तो का म्हणेल.
तर मग असा करावं लागते का?
सॉरी पप्पाजी, आजपासून नाही करीन असा.
चला, गरमागरम पोहे तयार आहेत.
हम्म, वा वा शांता वा, एकदम मस्त पोहे झाले आणि त्याच्यावर पुन्हा शेव ना कांदे टाकून तर अजून मस्तच लागत आहे.
हम्म, हो मम्मी.
<laughs> खा खा, पोटभर खा.
खरोखर मम्मी, बहुत सही झाला.
असं का? ना तुम्ही काय बोलत होता मी याच्या आधी?
अरे का करतेस तुझा मुलगा सोनू?
असा झाबरूला पागल बनवलं.
अहो मा, काय रे सोनू, असा करायला लागते? तो बिचारा झाबरू कसाही कामात पडते, तू त्याला असा पागल बनवून आला.
<laughs> मम्मी पण मज्जा चाली.
बघ बघ, हा बेसरम पोरगा कधीच नाही सुधरणार.
अं, काही नाही हो ना मम्मी, मग मीच सांगून देईन झाला.
<laughs> नाही पण रे, तुझ्या ह्या अशा गोष्टीत बडा दिमाग चालते ना.
हम्म, मम्मी अशाच गोष्टीत चालते, कामात कुमात कुठंच नाही चालत.
मम्मी पाय ना, हा भाऊ मगनपासून म्हणत आहे तमुक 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 लावून दिलं.
बरोबरच आहे ना, कुठं एक तरी काम धडाचा करते. याला नाही का ते सिरियल मध्ये काम करतात ना, त्यांच्या जागी पाठवा लागते, मस्त तिथं रोल करल.
का मम्मी?
तर चला तर मग मंडळी, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते सांगाल. व्हिडिओ थोडीशी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.